नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला आज आहे ना मी तुम्हाला सांगणार आहे की मी पारायण स्वामींनी माझ्याकडून कसं करून घेतलं आणि खूप म्हणजे खूप खरंच स्वामींना काही जर द्यायचं असलं ना खरंच स्वामी देतात आणि त्यांना काही द्यायचं नसेल तर ते किती वेळेस आपण मागितलं ना तरी ते आपल्याला भेटत नाही किंवा ते देत नाही. तसंच माझ्या बाबतीत भरपूर अशा काही घडलेले आहे घटना, मी हळूहळू तुमच्यासोबत शेअर करीन आणि मी केव्हापासून स्वामींची सेवा करते किंवा काय सेवा करते ते मी हळूहळू तुम्हाला सांगेल. आता बघा, सर्वात मेन म्हणजे मी तुम्हाला सांगते की आत्ता माझं वय आहे, रनिंग चालू आहे माझं 45. तर मग आता 45 चालू आहे, त्याच्यामुळं म्हटलं आता कसं सर्वात मेन म्हणजे बघा मेच्या आम्हाला सुट्ट्या लागतात. माझे मिस्टर शिक्षक आहे. आम्हाला सुट्ट्या लागल्यानंतर 1 मेला आम्ही गावी जात असतो. 1 महिना 1.5 महिना जेवढ्या सुट्ट्या असतात तेवढ्या सुट्ट्या आम्ही गावाला घालवत असतो सासरी माझ्या. आणि मग आम्ही मेच्या सुट्टीला गावी गेलो मागच्या वर्षी, 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. आणि गावी गेल्यानंतर आहे ना 1 महिना राहिलो आम्ही, म्हणजे मेला आम्ही गेलो 2-3 तारखेला असं गेलो आणि मेच्या एंडिंगला अगदी मी आजारी पडली. आता मी कधीच अशी आजारी पडली नाही, इतकी आजारी पडली ती, त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल मी काय झालेलं होतं माझ्यासोबत. आणि आजारी पडल्यानंतर आहे ना तरी मी म्हणजे असं अंगावरती काढलं थोडे दिवस, भरपूर असे छोटे छोटे दवाखाने केले मी हॉस्पिटल, पण मग काही फरक नाही पडला. नंतर मला मिस्टरांनी ना डायरेक्ट नाशिकला अपोलो आहे ना आपला मोठं हॉस्पिटल नाशिकचं, तिथे मला ॲडमिट केलं. आणि तिथे ॲडमिट केल्यानंतर आहे ना मला डायरेक्ट 10 दिवस आहे ना मी आयसीयूमध्ये होती. म्हणजे मला डॉक्टरनी माझी गॅरंटी दिली नव्हती, म्हणजे नाहीच सांगत होते ते, म्हणे नाहीच. पण मग तेव्हा पण मला आहे ना, मी तुम्हाला खरं सांगते, मला स्वामींनीच वाचवलेलं आहे. त्याच्यावरती मी ना सविस्तर सांगेल तुम्हाला काय घडलेलं आहे ते. आणि त्याच्यानंतर म्हणजे मी 8 दिवस आहे ना मला ऑक्सिजनचीच गरज होती आणि त्याच्यानंतर पण मी मला ऑक्सिजनच लागत होता. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला आता पुढे पण नंतर सांगेल, त्याच्यावरती सेपरेट एक व्हिडिओ बनवेल की मला काय झालेलं होतं ते. चला ठीक आहे. त्याच्यानंतर आहे ना मी आजारी पडली मे महिन्यामध्ये आणि लग्न पण होतं माझ्या पुतणीचं, अगदी 15 दिवसावर लग्न आलेलं होतं पुढे. आणि मेला मी एंडिंगला आजारी पडली आणि जूनच्या 12 तारखेला माझ्या पुतणीचं लग्न होतं, शेवटची माझी पुतणी, तिचं लग्न होतं. आणि मग ते थोडंसं धावपळ वगैरे झाली असेल म्हणून म्हटलं मी आजारी पडली. कधीच मी एवढी आजारी पडली नव्हती, इतकी आजारी होती मी, मला बोलता पण येत नव्हतं. त्याच्यानंतर आहे ना ते झाल्यानंतर आहे ना पूर्ण बघा त्या मेपासून तर आत्ताच्या ह्या मेपर्यंत पूर्ण 1 वर्ष झालेलं आहे. आणि त्यावेळेस आहे ना आजारी पडायच्या आधी मला आहे ना म्हणजे असं 8 ते 10 तारखेला मेच्या मला मासिक पाळी येऊन गेली, म्हणजे पिरियड्स माझी येऊन गेली तेव्हा. त्याच्यानंतर मी आजारी पडले, त्याच्यामुळे ना मला तेव्हापासून तर बघा आत्तापर्यंत पिरियड्स आलीच नाही. तर मग असं म्हणतात की 40ची नंतर ती केव्हाही पण जाते. आता माझं रनिंग मी तुम्हाला सांगितलं 45 मला चालू आहे आता सध्या. मग म्हटलं गेली असेल म्हटलं ती. नंतर मला काही आजारी पडल्यानंतर त्याच्यानंतर मला आलीच नाही, मला पिरियड्स आलीच नाही. त्याच्यानंतर ना माझी मुलगी पण आहे ना, ती पण आहे ना डॉक्टरचंच करते, BHMA ती पण करते. तिचं पण शेवटचं लास्ट वर्ष आहे तिचं पण, म्हणजे संपलंच आहे तिचं. तर मग ती मला सांगायची की मम्मी, तिला समजतात बऱ्याच गोष्टी, ती म्हणायची नाही मम्मी ते तुझी आता 40ची उलटलेली आहे तर ती गेली असेल बुवा असं सांगत होती ती. म्हटलं चला गेली आता ती. आणि मग एक वर्ष पूर्ण झालं आणि त्याच्यानंतर आहे ना म्हटलं आता चला मी व्यवस्थित झाली वगैरे सगळ्या गोष्टी. आणि आता श्रावण महिना लागला, श्रावण महिना लागला आणि म्हटलं चला आता मनातून होतं माझ्या पारायण करायचं. आता याच्या आधीचा एक व्हिडिओ टाकलेला आहे मी, ज्यावेळेस मी पारायण केलं आणि माझा पारायणाचा तिसरा दिवस होता आणि ते काय घडलेले ते पण मी तुम्हाला त्या व्हिडिओमधून सगळं सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. आणि त्याच्यानंतर म्हटलं आता चला आपण श्रावण महिना लागला तर पारायण करू, म्हणजे असं मनात ठरवलं. तर श्रावणामध्ये चांगलं असतं पोथी लावणं किंवा पारायण करणं, ह्या गोष्टी चांगल्या असतात असं मनात होतं माझ्या, आपण करूया म्हटलं पारायण. आता काही आपल्याला पिरियड्स वगैरे पण येते नाही, म्हटलं चला असं. त्याच्यानंतर मग पारायण करायचं ठरलं, पण मग एकदम असं नाही ना की करायचं का नाही असं ते पण चालू होतं. मग नंतर ना काय झालं बघा, मग आपल्याला श्रावण महिना लागणार होता गुरुवारी, आणि गुरुवारची अमावस्या होती. आणि मग म्हटलं चला आता मी मागचे पण 2 पारायण केले ना, तर गुरुवारच्या दिवशी सुरू केले ते, आणि ते 7 दिवसाचं मी पारायण करते, एक दिवसाला मी 3 अध्याय वाचते. चला म्हटलं आता गुरुवारी आपण पारायण करू, म्हटलं ठीक आहे चालेल असं मनामध्ये ठरवलं. पण मग नक्की नाही करायचं का नाही असं नक्की नाही ठरलं. मग त्याच्यानंतर आहे ना असं घडलं की बघा मनात होतं करू का नको, करू का नको असं, कारण का पारायण करायला पण भरपूर म्हणजे असं काही व्यवस्थित असं सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे मनासारख्या असं म्हणून चालू होतं थोडंसं. मग ना काय झालं माहिती का, सोमवारचा दिवस होता, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवारची अमावस्या होती, तिथून श्रावण लागणार होता गुरुवारच्या दिवशी. तर मग सोमवारची गोष्ट, सोमवारी माझ्या घरी एक व्यक्ती आला. आता कोण आलं ते मी काही सांगत नाही. माझ्याकडे एक व्यक्ती आला सोमवारच्या दिवशी सकाळी, म्हणजे असं 1 ते 2 ह्या दरम्यानमध्ये असा तो आला. आणि मग बसलो आम्ही. नंतर मला त्यांनी काय सांगितलं की तू पारायण करणार आहे का असं तसं. तर मग म्हटलं चाललाय विचार म्हटला करायचा, तर म्हटलं बघू म्हटलं करेल म्हटलं, चाललाय विचार असं. तर म्हणे कर म्हणे पारायण कर म्हणे, पण मग गुरुवारपासून करते ना तू, तर गुरुवारपासून करू नको म्हणे, शुक्रवारपासून पारायण करायचं म्हणे, चांगलं असतं. आणि म्हटलं ठीक आहे चालेल म्हटलं. मग कारण का शुक्रवारपासून केलं ना 7 दिवसाचं, तर मग ते बरोबर आहे ना गुरुवारी संपतं असं. म्हटलं चालेल ठीक आहे. तर मग मला असं सांगितलं. आणि सोमवारची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी श्रावण लागायचं ना त्याच्या आधी 4 दिवस सोमवारी असं मला सांगितलं का पारायण कर आणि पारायण करताना शुक्रवारी कर म्हणे, शुक्रवारी सुरू कर बुवा असं. म्हटलं चालेल ठीक आहे. मग मी तसंच केलं. त्याच्यावर सोमवार गेला, जो वय व्यक्ती होता ना तो निघून गेला. त्याच्यानंतर सोमवार गेला, मंगळवार गेला, बुधवार गेला आणि गुरुवार गेला. ठीक आहे. तर शुक्रवारी पारायण करायचं ठरलं माझं मनातून, करील म्हटलं. पण ज्या व्यक्तीनं मला सांगितलं ना पारायण कर, त्याच्या अगदी थोड्या टायमाने, अगदी एक ते 2 तासामध्ये मला लगेच पिरियड्स आली सोमवारी. म्हणजे बघा वर्षभर आणि वरती पण आता हे 2 महिने, आता ही जुलैचा महिना चालू आहे, म्हणजे मे ते मे आणि जून जुलै, म्हणजे बघा किती दिवस झाले, एवढे दिवस झाले. आणि त्याच्यानंतर म्हटलं पारायण करू. आणि त्याच्यानंतर बघा मला ज्या व्यक्तीनं सांगितलं तू शुक्रवारपासून पारायण कर, तर मग मी म्हटलं चालेल ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मला पिरियड्स आले. त्या व्यक्तीनं मला सांगितलं ना पारायण कर, हो म्हटलं चालेल ठीक आहे. लगेच मला ते 1 ते 2 तासामध्ये लगेच मला पिरियड्स आले. सोमवारी मला मासिक पाळी आली. मग त्याच्यानंतर आहे ना सोमवार गेला, मंगळवार गेला, बुधवार गेला, गुरुवार गेला. गुरुवारची अमावस्या होती आणि मी शुक्रवारच्या दिवशी मला सांगितलं होतं ना पारायण करायला, मी शुक्रवारी बरोबर 5वा दिवस होता, ठीक आहे. 5व्या दिवशी मी छान असं मस्त आंघोळ वगैरे करून केस धुवून आणि मी पारायणाला बसली. आणि 5व्या दिवशी पारायणाला सुरुवात केली. त्याच्यानंतर शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार 7 दिवसाचं मी पारायण केलं. छान माझं 7 दिवसाचं पारायण झालं. मी शेवटच्या दिवशी छान असा नैवेद्य पण दिला. रोजच मी नैवेद्य स्वामींना देते, पण त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दिला मी स्वामींना आणि स्वामींनी माझ्याकडनं पारायण करून घेतलं असं समजा. म्हणजे मला असं म्हणायचं बघा, माझी पिरियड्स वर्षभर आली नाही आणि बरोबर त्याच वेळेस आली, आणि ती पण आली ना तर बघा मला पारायण करायचं होतं. माझं असं म्हणणं की ज्यावेळेस मला करायचं होतं पारायण त्यावेळेसच मला का नाही आली, त्याच्या आधीच मला का आली? म्हणजे तुम्ही विचार करा, बरोबर मी ज्या दिवशी पारायणाला शुक्रवारी बसणार होते त्या दिवशी माझा 5वा दिवस होता. म्हणजे स्वामींना माझ्याकडून पारायण करून घ्यायचं होतं.
छान असं मी सकाळीच रोज आहे ना, माझे मिस्टर सकाळी लवकर जातात, 5:30ला जातात ते घरातून. आणि त्याच्यानंतर मी नेहमी सांगत असते की मी 4:30 4:45ला सकाळी उठत असते. ते गेल्यानंतर त्यांचं टिफिन वगैरे दिल्यानंतर रोज माझी आंघोळ झाली का रोज मी देवाजवळ ना पहिलं पारायण करून घेते. कारण कसं आपण आहे ना दिवसभर आहे ना थोडंसं कसं असं वॉशरूमला जाणं वगैरे, त्याच्यामुळे ना सकाळीच मी काय येते माझं सगळं उरकून घ्यायची. खूप छान पद्धतीने माझं 7 दिवसाचं पारायण झालं. आणि बघा स्वामींना म्हणजे कसं त्यांना काय द्यायचं असलं ते बरोबर देतात. आणि खरंच मनापासून काही गोष्ट केली ना खरंच छान आहे ते, खूप छान आहे खरंच. आणि खरंच स्वामी खूप काय देतात. आणि बघा त्याच्यानंतर आहे ना आता मी याच्यावरती ना तुम्हाला अजून बरेचसे व्हिडिओ टाकेल मी माझ्या बाबतीत काय घडलेलं आहे. हे बघा स्वामींनी मला खूप काय दिलेलं आहे आणि खूप मोठे अनुभव आहे. आता मी आजारी कशी पडली, त्याच्यातून बाहेर कशी आली, काय झालेलं होतं मला ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि त्याच्यानंतर आहे ना अजून असे भरपूर असे व्हिडिओ आहे, अजून ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला आता इथे बघा मला एवढंच सांगायचं होतं का मला बघा पिरियड जर यायची असती, पाळी यायची असती तर मी पारायण करायला सुरुवात केली. पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी केव्हाही आली असती मला, पण तेव्हा नाही आली. कारण का मला जो व्यक्ती होता ना तो सांगून गेला सोमवारी की तू पारायण कर आणि शुक्रवारपासून कर. शुक्रवारी पारायणाला मी बसली. माझा विचार होता गुरुवारी, पण मग तो व्यक्ती काय म्हणत होता की गुरुवारी नको करू, शुक्रवारी कर. म्हणून मी शुक्रवारी म्हटलं ठीक आहे करील म्हटलं. तसंच घडलं आणि बरोबर तो व्यक्ती ना मला म्हणजे सांगून गेला सोमवारची गोष्ट आणि मला सोमवारी त्याच तेवढ्याच 1 ते 2 तासामध्ये मला पाळी आली. बघा वर्षभर मला मी सांगते मला पाळी आली नव्हती, त्यावेळेस मला पाळी आली. म्हणजे पाळी येऊन गेल्यानंतर व्यवस्थित असं सगळं माझं झालं आणि नंतर मला स्वामींनी माझ्याकडनं पारायण करून घेतलं. असा माझा छोटासा अनुभव होता. छोटासा नाही, माझ्यासाठी खूप मोठा येतो आणि खरंच खूप छान आहे सगळ्या गोष्टी. आता मी तुम्हाला सांगेल मी सेवा काय काय करते, अजून काय काय घडलेलं आहे माझ्या बाबतीमध्ये. आता तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करा, पण मग सेवा केली ना तर ती म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. विश्वास खूप महत्त्वाचा आहे. काही पण करा तुम्ही, कोणताही देव माना तुम्ही. चला इथेच व्हिडिओ संपवते आणि खूप मोठा झालेला आहे व्हिडिओ. चला बघा जे कोणी स्वामी भक्त आहे त्यांनी ना कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.